नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? कदाचित ज्यांच्या ऊसावरती पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव झालेला आहे ते शेतकरी मजेत नसतील. महाराष्ट्रामध्ये पांढरी माशी ही एक ऊसावरील मुख्य कीड बनत चाललेली आहे. ती खूप नुकसानदायक ठरत आहे. म्हणूनच आपण आज ऊसावरील पांढऱ्या माशीच्या एकात्मिक कीड व्यवस्थापन म्हणजेच इंटिग्रेटेड Pest Management या विषयावरती बोलणार आहोत. मी डॉक्टर रणजित शिंदे आणि तुम्ही पाहतात KrushiGuru. पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव नव्याने लागवड केलेल्या ऊसापेक्षा खोडवा ऊसावरती जास्त प्रमाणामध्ये होतो. उष्ण, ढगाळ आणि दमट वातावरण या किडीसाठी खूप पोषक आहे. यामुळे या किडींची संख्या अशा वातावरणामध्ये खूप वाढते. साधारणपणे ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त दिस-, दिसून येतो. आणि ज्या ऊसाच्या जातींची पानं रुंद आणि मऊ आहेत अशा जातीवरती या किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये होतो. आणि जर समजा आपल्या ऊसावरती या किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये झालेला असेल तर ऊसाचं उत्पादन शहाऐंशी टक्क्यापर्यंत आणि साखरेचा उतारा तीन ते चार युनिट्सनी कमी होऊ शकतो. स्क्रीनवरती आपल्याला दिसतंय पहिल्या चित्रामध्ये पांढरी माशी आणि खालील रांगेतील पहिल्या चित्रामध्ये प्रौढ आणि नव्याने जन्मलेल्या पांढऱ्या माशा दिसतात. प्रौढ पांढऱ्या माशा ह्या पांढऱ्या रंगाच्या असतात आणि नव्याने जन्मलेल्या पांढऱ्या माशा पिवळ्या रंगाच्या असतात. त्यामुळं आपल्याला पानावरती पांढरा आणि पिवळा कलरच्या किडी मिक्स प्रमाणामध्ये दिसत आहेत. आणि दुसऱ्या चित्रामध्ये आपल्याला फक्त प्रौढ पांढऱ्या माशा दिसत आहेत, कारण तिथं आपल्याला पानावरती फक्त पांढरा कलर दिसतोय. आणि शेवटच्या चित्रामध्ये आपण बघतोय जांभळट पान. पांढरी माशी काय करते, पानामधील रस शोषते, त्यामुळं त्या पानावरती हरित द्रव्याची कमतरता निर्माण होते आणि म्हणून आपल्याला ते पान जांभळट रंगाचं दिसतं. यामुळं काय होतं की झाडाच्या प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये कमतरता येते आणि झाडाची वाढ खुंटते. आपल्या ऊसाच्या शेतामध्ये किंवा ऊसाच्या पिकावरती जर मुंग्यांची संख्या आपल्याला जास्त दिसत असेल किंवा काळ्या बुरशीची वाढ ऊसाच्या पानावरती झालेली दिसत असेल तर आपण असं समजायला हरकत नाही की आपल्या ऊसावरती पांढरी माशी किंवा लोकरी माव्याचा प्रादुर्भाव झालेला आहे. या किडी काय करतात, आपल्या शरीरामधून एक चिकट आणि गोड द्रव बाहेर सोडतात. या द्रवावरती काळ्या बुरशीची वाढ होते कारण त्यामध्ये साखर असते आणि यामुळे आपल्या ऊसाच्या पिकाच्या प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये बाधा निर्माण होते. तसेच हा द्रव गोड असल्यामुळे तो खायला मुंग्या येतात आणि या मुंग्याच्या शरीरावरती चिटकून या किडी एका रोपावर वरून दुसऱ्या रोपावरती जातात. या व्हिडिओमध्ये या पांढऱ्या माशीला कसं रोखायचं याची खूप महत्त्वपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पांढऱ्या माशीने प्रादुर्भावग्रस्त असलेल्या शेतामधून ऊसाचं बेणं आणू नका आणि विशेषतः जर ऊसामध्ये पाणी साचलेलं असेल किंवा ऊसावरती पाण्याचा ताण आलेला असेल, या दोन्ही स्थितीमध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढतो. तर ऊसावरती पाण्याचा ताण येऊ देऊ नका आणि जर शेतामध्ये पाणी साचत असेल तर त्याचा निचरा करून द्या. आपल्याला खताची मात्रा शिफारसीत प्रमाणामध्ये देणं खूप गरजेचं आहे. विशेषतः नत्राची शिफारसीत मात्रा वेळेवर देणं गरजेचं आहे. जर नत्राचं प्रमाण जास्त झालं तर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढतो. पांढऱ्या माशीच्या निरीक्षणासाठी आणि नियंत्रणासाठी आपल्याला पिवळ्या चिकट सापळ्यांचा वापर करायचा आहे. आपल्याला प्रति एकरी पाच पिवळे चिकट सापळे वापरायचे आहेत. हे सापळे आपल्याला ऊसाच्या उंचीच्या एक ते दीड फूटवर लावायचे आहेत. या सापळ्यावरती जर प्रतिदिन शंभर पांढऱ्या माशा सापडत असतील तर आपल्याला रासायनिक कीटकनाशकाच्या फवारणीचा विचार करायचा आहे. काही कारणास्तव जर आपण पिवळे चिकट सापळे लावलेले नसतील किंवा लावू शकत नसू तर आपल्याला आपल्या शेतामधून प्रति एकरी विविध भागातून दहा ऊसाच्या रोपांची निवड करायची आहे आणि या रोपांची आपल्याला प्रत्येक आठवड्याला निरीक्षण करायचं आहे. आणि या निरीक्षणामध्ये जर आपल्याला असं आढळलं की पांढऱ्या माशीची संख्या नुकसानदायक पातळीच्या वर आहे तरच आपल्याला रासायनिक कीटकनाशकाच्या फवारणीचा निर्णय घ्यायचा आहे. जर आपल्या शेतामध्ये किंवा आसपासच्या शेतामध्ये या पांढऱ्या माशीचा जर प्रादुर्भाव दिसून येत असेल तर आपण लगेच रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करण्याचा निर्णय घ्यायचा नाही. सुरुवातीला आपल्याला निंबोळी अर्क पन्नास मिली प्रति लिटर पाणी किंवा ॲझॅडिरॅक्टिन एक हजार पी पी एम पाच मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये त्याची फवारणी करायची आहे. लेकॅनिसिलियम लेकॅनी किंवा वर्टिसिलियम लेकॅनी ही आपली एक मित्र बुरशी आहे. ही आपली उपजीविका या पांढऱ्या माशीवरती पूर्ण करते. जर ही बुरशी आपल्याला पावडर स्वरूपात मिळाली तर तिची आपल्याला पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करायची आहे आणि ही जर आपल्याला द्रव स्वरूपात मिळाली तर तिची आपल्याला चार मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये फवारणी करायची आहे. ॲझाडिरॅक्टिन हजार पी पी एम हे बाजारामध्ये तुम्हाला ऑर्गानिम या नावाने मिळेल, तर लेकॅनिसिलियम लेकॅनी ही पावडर स्वरूपामध्ये कात्यानी ॲग्रोची बाजारामध्ये उपलब्ध आहे आणि द्रव स्वरूपामध्ये ही बुरशी तुम्हाला वर्टिगो या नावाने मिळेल. जर समजा ही बाजारामध्ये बुरशी तुम्हाला मिळाली नाही तर तुमच्या जवळच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये किंवा कृषी विद्यापीठामध्ये ही तुम्हाला नक्कीच सहज उपलब्ध होईल. मी ऑनलाईन बघितलं तर तमिळनाडूच्या इकोबग्स या कंपनीकडे ही बुरशी उपलब्ध आहे. त्यांचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे. तसेच मुंबईच्या ऑर्गॅनिका बायोटेक या कंपनीकडे ही बुरशी उपलब्ध आहे. मी त्यांना कॉन्टॅक्ट करू शकलो नाही म्हणून मी त्यांचा नंबर तुम्हाला दिलेला नाही स्क्रीनवरती, पण तो तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल.
तसेच ही बुरशी तुम्हाला भारत ॲग्री किंवा ॲमेझॉन या ॲप्सवरती पण मिळून जाईल, तिथून तुम्ही ती ऑर्डर करू शकता. पहिल्या टप्प्यामध्ये आपली मित्रकीड असलेली क्रायसोपर्ला कार्निया हिचाही पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी आपण वापर करू शकतो. क्रायसोपर्ला कार्निया ही आपल्याला एकतर प्रौढ किंवा अळी स्वरूपामध्ये भुसा भरलेल्या बाटलीमध्ये मिळेल. जर आपल्याला ती प्रौढ स्वरूपात मिळाली तर आपल्याला एकरी चारशे प्रौढ वापरायचे आहेत आणि जर ती अळी स्वरूपामध्ये मिळाली तर आपल्याला एकरी एक हजार अळ्या वापरायच्या आहेत. हिचा वापर आपल्याला कसा करायचा आहे तर ऊसाचं मधलं पान आपल्याला खाली ओढायचं आहे आणि ते पान आणि खोड याच्यामध्ये जो गॅप असेल त्या गॅपमध्ये या आळ्या किंवा प्रौढ चमच्याच्या उपयोग करून आपल्याला आतमध्ये सोडायचे आहेत. तर या हे प्रौढ किंवा आळ्या आपल्याला एकाच ठिकाणी सोडायच्या नाहीत. प्रति एकरी आपल्याला पाच ते सहा वेगवेगळ्या ठिकाणी ही क्रायसोपर्ला कार्निया आपल्याला सोडायची आहे. तर ही आपल्याला कुठे मिळेल? तर ही आपल्याला जवळच्या कृषी विद्यापीठामध्ये किंवा जे आपले जवळचे कृषी विज्ञान केंद्र आहेत तिथंही आपल्याला उपलब्ध होऊ शकेल. मी ऑनलाईन चेक केलं तर आपल्या पुण्याची मित्रकिडा बायो सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडे ही उपलब्ध आहे. त्यांचा मला नंबर मिळू शकला नाही, पण तुम्ही ऑनलाईन त्यांच्याकडून ही ऑर्डर करू शकता. तसेच बेंगलोरची Koppert biological systems India private limited यांच्याकडेही ही कीड उपलब्ध आहे. मगा सांगितलेली तमिळनाडूची इकोबग्स यांच्याकडे सुद्धा ही कीड उपलब्ध आहे. त्यांचे नंबर मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेले आहेत, त्यांना कॉल करून ही कीड तुम्ही ऑर्डर करू शकता. पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जर नुकसानदायक पातळीच्या वर झालेला असेल तर आपल्याला रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करायची आहे. स्क्रीनवरती दाखवलेल्या तीन रासायनिक कीटकनाशकापैकी तुम्ही कुठल्याही एका कीटकनाशकाची निवड करू शकता. आणि जर समजा एक वेळेसपेक्षा आपल्याला जास्त वेळेस जर फवारणी करण्याची गरज पडलीच तर एक कीटकनाशक पुन्हा पुन्हा फवारायचं नाही, या कीटकनाशकांची आपल्याला आलटून पालटून वापर करायचा आहे. जर आपण ॲसेफेट पंच्याहत्तर टक्के वापरत असू तर त्याचा वापर आपल्याला एक पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात करायचा आहे. जर ॲसिटामिप्रिड वीस टक्के हे वापरत असू तर त्याचा वापर आपल्याला शून्य पॉईंट चार ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात करायचा आहे. आणि जर आपण बिटासायफ्लुथ्रिन आठ पॉईंट एकोणपन्नास टक्के अधिक इमिडाक्लोप्रिड एकोणीस पॉईंट एक्क्याऐंशी टक्के याचा वापर करत असू तर याचा वापर आपल्याला एक मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये करायचा आहे. या कीटकनाशकामध्ये आपल्याला एकोणीस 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 पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा युरिया तीन ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये मिसळायला विसरायचं नाही. ॲसिफेट पंच्याहत्तर टक्के हे बाजारामध्ये ॲसाताफ या नावाने मिळेल. ॲसिटॅमिप्रिड वीस टक्के हे बाजारामध्ये धनप्रीत या नावाने मिळेल आणि बीटासायफ्लुथ्रिन अधिक इमिडाक्लोप्रिड हे बाजारामध्ये तुम्हाला सोलोमन या नावाने मिळेल. ही नावं फक्त तुम्हाला मी उदाहरणासाठी दिलेली आहेत. या नावाची जर कीटकनाशकं तुम्हाला बाजारात मिळाली नाहीत तर हे कंटेंट असणारी कुठल्याही स्टँडर्ड कंपनीची कीटकनाशकं तुम्ही बाजारामधून आणू शकता. चला तर व्हिडिओमध्ये आपण आता इथेच थांबू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, तंदुरुस्त रहा.